तर नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आषाढी एकादशीचा उपवास कसा करावा, कसा सोडावा, कोणती भाजी खाऊन उपवास सोडावा जेणेकरून तुम्हाला या एकादशी व्रताचं पूर्ण फळ मिळेल. ही भाजी आयुर्वेदिक दृष्ट्या खूप चांगली आहे, याचे शरीराला आपल्या खूप फायदे आहेत, औषधी आहे, त्यामुळे ही भाजी आवर्जून खाल्ली जाते आणि त्यामुळे तुम्हाला एकादशी व्रताचं पूर्ण फळ देखील मिळेल. तसेच या दिवशी आपल्याला चुकूनही कोणते पदार्थ खायचे नाहीत, उपवास कधीपासून धरायचा आणि उपवास सोडण्याची शुभ वेळ अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी बुधवार दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी आषाढी एकादशी आलेली आहे. ह्या एकादशीला मोठी एकादशी किंवा देवशयनी किंवा आषाढी एकादशी म्हणून ओळखलं जातं. या दिवसापासूनच चातुर्मासालाही आरंभ होतो. म्हणजे आतापर्यंतचा जो सृष्टीचा कारभार आहे ते भगवान विष्णू सांभाळत होते, पण या दिवसापासून पुढील चार महिन्यांसाठी भगवान विष्णू योगनिद्रेत जातात. त्यामुळे या एकादशीला देवशयनी एकादशी असेही म्हणतात. आणि मग या चार महिन्यांच्या काळामध्ये सृष्टीचा जो भार आहे तो भगवान शंकर सांभाळत असतात. त्यामुळे या चातुर्मासामध्ये तुम्ही भगवान शंकराची देखील उपासना करू शकता. हा काळ अत्यंत पावन असला तरी सुद्धा या काळात शुभ कार्याचे कोणतेही मुहूर्त नसतात. तर या चार महिन्यांच्या काळात देवाची अधिकाधिक भक्ती करावी असे सांगितले जाते. तर आपल्या हिंदू धर्मात आषाढी एकादशीला विशेष महत्त्व दिले गेले आहे. ही वर्षातील सर्वात मोठी एकादशी म्हणून ओळखली जाते. ही एकादशी केली तर वर्षभरातील संपूर्ण एकादशी व्रत केल्याचं पुण्य मिळतं. सर्व व्रतांमध्ये एकादशीचं व्रत श्रेष्ठ मानलं गेलं आहे. तर आता आपण वळूया उपवासाकडे. तर उपवास या शब्दाचा अर्थच असा आहे की उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे निवास करणे. परमेश्वराच्या जवळ निवास करणे याला उपवास म्हणतात. पण आता अलीकडे मात्र एकादशी आणि दुप्पट खाशी असं पाहायला मिळतं. पण असं न करता या दिवसातला जास्तीत जास्त वेळ तुम्ही देवाच्या नामस्मरणात, देवाचा जप करण्यात, देवाच्या पूजेत घालवावा असा याचा अर्थ होतो. तुम्हाला जरी या दिवशी पंढरपूरला जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरी बसून देवाची मनोभावे विठ्ठलाची, भगवान विष्णूंची पूजा करा. दिवसभर मुखामध्ये देवाचा नामजप ठेवा. सतत विठ्ठलाचं, भगवान विष्णूंचं नामस्मरण करा, त्यांची गाणी ऐका. ती सेवा खरी तुमची देवापर्यंत पोहोचते. नाहीतर उपवास करायचा, दिवसभर वेगवेगळे पदार्थ बनवायचे, खायचं, त्यात सगळा वेळ जातो आणि परत दुसऱ्या दिवशी उपवास सोडण्याची जास्त घाई असते. पण तसं न करता उपवास म्हणजे खरं तर एक दिवस आपल्या पोटाला आराम देण्यासाठी सुद्धा असतो. त्यामध्ये तुम्ही थोडंसं दूध किंवा फळांचा आहार घेऊ शकता किंवा मग एकादशीला कमीत कमी वेळा किंवा कमीत कमी अन्न ग्रहण करावं. आणि जरी तुम्हाला उपवास करणं जमतच नसेल, म्हणजे काही व्यक्ती आजारी असतील, काहींना औषधं गोळ्या चालू असतील किंवा काहींना जमतच नसेल, त्यांनी मात्र तामसिक गोष्टी आहेत त्याचा त्याग करायचा आहे.
जसे की कांदा, लसूण, मसूर डाळ या दिवशी खाल्ले जात नाही. म्हणजे जरीही तुम्ही उपवास केलेला नसेल तरीही या दिवशी तुम्ही कांदा, लसूण, मसूर डाळ त्याचबरोबर मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. ज्यांचा उपवास नसेल त्यांनी मांसाहार घरातही बनवू नका आणि बाहेरही खाऊ नका. तसेच बरेच जण या दिवशी भातही खात नाहीत, कारण तांदूळ म्हणजे भात हे पूर्ण अन्न मानलं जातं. भात खाल्ल्यानंतर उपवास सुटतो असं आपण पूर्वीपासून ऐकत आलेलो आहे, कारण तांदूळ हे अखंड मानले जातात, ते पूर्ण अन्न मानलं जातं. त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुम्ही भात खाऊ नका. बरेच जण एकादशीचं व्रत हे निर्जला म्हणजे काहीही न खाता पिता करतात, पण तब्येतीला सहन होणार नसेल तर तुम्ही दूध, फळे, सुकामेवा, खजूर अशा पदार्थांचा समावेश तुम्ही आपल्या आहारामध्ये करू शकता. म्हणजे कमीत कमी आणि पौष्टिक आहार घेऊ शकता. कारण कमीत कमी आहार घेऊन जास्तीत जास्त नामजप करावा, ऐकावा, हेच एकादशीचं सर्वात मोठं आणि श्रेष्ठ व्रत मानलं जातं. कारण ज्याला एकादशी घडते तो विष्णू लोकांमध्ये पोहोचतो, त्याला मोक्ष प्राप्ती मिळते असं म्हणतात. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने देखील उपवास करू शकता किंवा ज्यांना जमतच नसेल, थोडंसं पोटभरीचं खायचं असेल त्यांनी उपवासाचे पदार्थ खाल्ले तरीही चालतील. त्यामध्ये साबुदाण्याची खिचडी असेल, भगर किंवा वरई, वरईपासून बनवलेले कोणतेही पदार्थ तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर राजगिरा, राजगिऱ्याचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू, खजूर, सुकामेवा, ड्रायफ्रूट असे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. उपवासाला फळांमध्ये तुम्ही सर्व फळे देखील खाऊ शकता, मात्र जे उलट फळ आहे ते तुम्ही खाऊ शकत नाही. जांभूळ किंवा चिंच हे उलट फळ असल्यामुळे ते तुम्ही उपवासाला खाऊ शकत नाही. आता आषाढी एकादशीचा उपवास नेमका कधीपासून धरायचा, तर एकादशीच्या आदल्या दिवशी रात्रीपासून म्हणजे दशमीपासून ते द्वादशीपर्यंत अन्न टाळायचं आहे. म्हणजे एकादशीच्या आदल्या दिवशी रात्री सुद्धा तुम्ही पोटभर जेवण करू नका. शक्यतो फळे किंवा दूध घ्या, नसेल जमत तर थोडंसं काही सात्विक खा, वरण भात भाजी पोळी, मात्र चुकूनही मांसाहार करू नका. तसेच द्वादशीला म्हणजे एकादशीच्या दुसऱ्या दिवशी आपण उपवास सोडतो, त्या दिवशी देखील कोणती भाजी खाऊन उपवास सोडायचा आहे हे मी सांगणार आहे, मात्र चुकीचे पदार्थ अजिबात खाऊ नका. तर अशा प्रकारे आषाढी एकादशीचा उपवास हा दिवसभर केला जातो. दिवसभर तुम्ही फराळाचे पदार्थ किंवा मी सांगितल्याप्रमाणे उपवास करू शकता. रात्री सुद्धा आपल्याला तेच खायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला आपण सकाळी उपवास सोडणार आहोत. द्वादशीला बारस असं सुद्धा म्हणतात, तर बारसला आपल्याला उपवासाचं पारणं करायचं आहे. तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ अंघोळ करून तुम्ही स्वच्छ कपडे घाला. विठ्ठलाच्या मूर्तीवर कोमट पाण्याने पंचामृताने अभिषेक करा. मुखामध्ये सतत नामजप करा किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणा, कारण एकादशी ही तिथी भगवान विष्णूला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी भगवान विष्णूची देखील मनोभावे पूजा करा.
भगवान विष्णूंना आणि विठ्ठलाला या दिवशी तुळशीपत्र अर्पण करा. मात्र एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र अजिबात तोडू नका. आदल्या दिवशीच तुम्ही तुळस तोडून ठेवा आणि या दिवशी मात्र अर्पण करायला विसरू नका. या दिवशी आपण उपवास करतो म्हणजे आपण या दिवशी कोणतेही चुकीचे कार्य करायचे नाही. फक्त मुखामध्ये सतत नामस्मरण, नामजप करायचं आहे. या दिवशी कोणाचीही चहाडी, चुगली, शिव्या शाप देणे अशा गोष्टी अजिबात करू नका. या दिवशी आपलं आचरण अत्यंत चांगलं असणं गरजेचं आहे, म्हणजे तुम्हाला या व्रताचं पूर्ण फळ मिळेल. या दिवशी फक्त अखंड नामस्मरण करा. या अखंड व्रतातून आपल्याला मोक्ष मिळतो. या उपवासाने आपली सर्व पापे धुतली जातात. जी माणसे आजारी असतात वारंवार त्यांनी उपवास नाही धरला तरी चालेल, मात्र अखंड नामस्मरण करायला विसरू नका. त्याचबरोबर या दिवशी नखे कापणे, केस कापणे अशी कामे कटाक्षाने टाळा. या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करा. संपूर्ण दिवस मंत्र जपात घालवा. या दिवशी भात किंवा तांदळाचे पदार्थ खाऊ नका, कारण एकादशीला भात खाणं वर्ज्य सांगितलं आहे. या दिवशी आपल्या मनामध्ये राग, मत्सर, ईर्ष्या ठेवू नका. तर अशा प्रकारे या दिवशी तुमचं आचरण असलं पाहिजे. दिवसभरामध्ये तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे किंवा नसेल जमत तर मग राजगिरा पिठाची भाकरी, लाल भोपळा, भेंडी, काकडी, सुरण, रताळी, बटाटे, साबुदाणा खिचडी, वरईपासून बनवलेले अनेक पदार्थ, थालीपीठ असे पदार्थ खाऊ शकता. आणि मग दुसऱ्या दिवशी म्हणजे बारसला, द्वादशीला आपल्याला सकाळी उपवास सोडायचा आहे. तर पारणासाठी म्हणजे उपवास सोडण्यासाठी शुभ वेळ सांगितलेली आहे गुरुवारी अठरा जुलैला सकाळी पाच वाजून सेहेचाळीस मिनिटांपासून ते आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत. तुम्हाला शक्य झालं तर या मुहूर्तावर नक्कीच उपवास सोडा आणि जमत नसेल तर मग सकाळी आपली घरातली कामे आटोपल्यानंतर, रोजची देवपूजा झाल्यानंतर मग तुम्ही देवाला नैवेद्य दाखवा आणि मग नंतर उपवास सोडला तरी पण चालेल. तर पूर्वीपासून आषाढी एकादशीचा उपवास सोडताना एक भाजी खाल्ली जाते. पूर्वीचे लोक आषाढी एकादशीला उपवास सोडायला हीच भाजी खाऊन उपवास सोडायचे. ही एक प्रकारची रानभाजी असून ती आपल्या आरोग्यासाठी खूप गुणकारी आहे. आयुर्वेदिक दृष्ट्या सुद्धा त्या भाजीला खूप महत्त्व आहे. ती बऱ्याच लोकांना माहीत नाही. तर ती म्हणजे वाघाट्याची भाजी. काही ठिकाणी याला वाघाटी, वाघाटे किंवा वाघाट्या किंवा काही ठिकाणी याला गोविंद फळ असंही म्हणतात. हे वाघाटे शक्यतो आषाढ महिन्यातच बघायला मिळतात. ही खूप औषधी आहे, त्यामुळे आवर्जून खाल्ली जाते. द्वादशीच्या दिवशी उपवास सोडताना आपल्या महाराष्ट्रात हे वाघाटीचं फळ खाल्लं जातं. त्या दिवशी तुम्हाला हे फळ बाजारामध्ये मिळून जाईल. तुम्ही हे फळ किंवा ही भाजी कधीही नाही खाल्ली तरी चालेल, पण या दिवशी मात्र नक्की खा. या एकादशीला वाघाटी सर्वांना आठवते आणि ही भाजी जास्तीत जास्त पौष्टिक सुद्धा आहे. याचे असंख्य फायदे आपल्या शरीरासाठी आहेत, खूप गुणकारी आणि औषधी आहे. तर ही एक रानभाजी आहे. जर तुम्हाला या दिवशी असे वाघाटे मिळाले तर तुम्ही नक्की बनवून याची भाजी खा. याची रेसिपी तुम्हाला यूट्यूबवरती मिळेल. जर भाजी करता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती याची रेसिपी पाहू शकता. पूर्वीपासून आषाढी एकादशीचा उपवास करताना ही भाजी करून खाल्ली जायची, पूर्वीच्या लोकांना अजूनही माहीत आहे. आता बऱ्याच ठिकाणी मिळत नाही किंवा अनेक लोकांना माहीतही नाही, पण आता तुम्हाला मिळालं तर तुम्ही नक्की खा. एकादशीच्या व्रताचं पूर्ण फळ तुम्हाला मिळेल आणि जरी मिळालं नाही तरीही काही हरकत नाही. मग बरेच जण या दिवशी पुरणपोळीचा सुद्धा स्वयंपाक करतात, कारण आषाढी एकादशी फार मोठी आहे, त्यामुळे दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक करतात, देवाला नैवेद्य दाखवतात आणि तेच ग्रहण करून मग उपवास सोडतात. तुम्ही तसं देखील करू शकता आणि तेही जमत नसेल तर मग तुम्ही रोजच्या जेवणामध्ये सात्विक पदार्थ बनवून किंवा एखादा गोडाचा पदार्थ बनवून त्याचा नैवेद्य देवाला दाखवा आणि तुम्ही सुद्धा अन्न ग्रहण करा. मग तुमचा उपवास योग्य प्रकारे सुटला जाईल. अशा प्रकारे योग्य पद्धतीने जर तुम्ही पारणं केलं, योग्य पद्धतीने जर तुम्ही उपवास सोडला तर तुम्हाला उपवासाचे संपूर्ण फळ मिळेल.